उत्कृष्ट अशा प्रकारे भजन सादर केलं. सुंदर अशा प्रकारची सुरुवात दोन्ही बुवांनी केली. अभिषेक शिरसाट बुवांनी अध्यात्म सांगितला की ब्रह्मा विष्णू महेश ही तीन बालकं झाली आणि हा दत्तात्रयांचा अवतार झाला. आणि त्यांनी आधी सांगितलं की आजकाल रेटून खोटा बोलणारे अध्यात्म सांगणारे होत असे बघणारे, आणि त्यांचा अध्यात्म सांगून संपता आणि ह्यांच्याकडे सुरुवात केली. तवसर यांनी ताबडतोब सांगल्याने सगळं बरोबर सांगितलं, पण मला एक गोष्ट खटकली. झाला काय सांगल्यानी तर तो भिकारी जो शब्द होतो तो आपल्या काय पटलो नाही. आता ते दोघजण तुम्ही मेरेक मेर लागा ना असं तुमची, म्हणजे थोडक्यात आपल्या आमच्या भाषेत सांगायचं तर तुमचे जे काय वाद असतील, काय भिकारी काय असतात किंवा आणि काय असतात, तर दोघांनी तुम्ही आपलं मिटवून टाका. उगीच कसं हे दिसण्यात वाईट दिसतं ना, जवळचे झाले भांडतं ते रवता रवले तुमचे आणि माझे गुण ऐंशी नव्वद बारी आतापर्यंत झाले, भजनाचे तरी गुण आमचे जुळतात, बरोबर? ते जुळतले आरामात, टेन्शन घ्यायचं ना आपण. हा हम्म आज फॉर्म मध्ये दिसतात, वेळेत नाही पकवत. चला चला लवकर, कधी सुरुवात करतोय कधी कांडावतोय. पण असं नाही, खरोखरच छान सुरुवात केलात बुवा तुम्ही. बोलता बोलता बोलून गेलात, एक हजार कामं मागे ठेवा, बाजूला ठेवा आणि भोजन करा. एक लाख कामं बाजूला ठेवा आणि दान करा. आणि एक कोटी कामं बाजूला ठेवा आणि नामस्मरण करा. तुम्ही दिवसातून किती कामं करता? हो शिरसाट बुवा, एक कोटी कामा, त्याच्यातला खायचा बाजूक ठेवायचा, सगळीच बाजू. जी काय नित्य कामा ती तरी करू कसं ना, तर मेलो ना कर्मांतो. ते चालवतंय कशा तर पुढे बारी रंगाक होई म्हणून भजन शंभर टक्के होणार. कारण बुवानी सांगितल्याप्रमाणे तीनही बुवा म्हणजे विदाऊट गुरुचे बनावट चेले नाही. नामस्मरण बुवा शंभर टक्के तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, पण परमेश्वर असं सांगत नाही की तुम्ही सगळं बाजूला ठेवा आणि फक्त नामस्मरण करा, प्रपंच साधून परमार्थ करा. परमेश्वर असं सांगत नाही की सगळा बाजूक ठेव आणि फक्त माझा नामस्मरण कर.
त्यामुळे जरा त्यांचा फोन महत्वाचा आहे, आम्ही थांबतो. असं नाही झाला, आमचं काय महत्वाचा मुद्दा नाही आहे हो. <laughs> त्यांका ऐका की नाही गरजेचं. बाबा राग मानू नको हा, एक माझ्या मनात बोललोय, कारण आता कोणा काय बोलासारखं नाही हा. बघलास मग आता पुढेच बघलं त्यांनी फक्त तीन भिकारी इले म्हणून सांगले, ताबडतोब भयंकर राग गेलो, भिकारी नाही ती. आता काय तर भागवा. आणि दुसरी गोष्ट बुवानी सांगितली, सावंत बुवानी, की आम्ही दोघजण येळेर इलं आणि ते लेट इले, पाठसून येऊन म्हणता त्यांनी पहिलं नंबर लावल्यानी. आता काही एक म्हण पण ती हय नाही सांगण्यात आहे का का बरोबर? हा, तुम्ही दवात बसला त्याची माका काळजी आहे, तुम्ही हसत राहा अशी असल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं आणि आयुष्य वाढतं. त्यामुळे माणसाने ज्या ठिकाणी हसायला मिळेल त्या ठिकाणी पोटभर खळखळून हसून घ्यावं. याचा अर्थ असो नाही कोणत्या तरी मैताक जाऊन जा हास्य जॅकेट विकेट घालून टकाटक मध्ये असू दे. सुर्वे बुवा, खरोखरच तुम्ही कलावंतांना हा व्यासपीठ देता, चांगली गोष्ट तुम्ही करता. मला ही दुसरी संधी तुम्ही दिली. नवीन नवीन कलावंत सुद्धा खूप छान छान बाऱ्या करतात. बुवांचा शिष्य संदेश मेस्त्री आमच्या मंडळीमध्ये बसलाय, अतिशय उत्कृष्ट गायन आणि doublebari सुद्धा करतो. अवश्य जर कधी जर वाटलं तर ह्याला सुद्धा संधी द्या. अभिषेक शिरसाट बुवांचा विद्यार्थी आहे तो, सुंदर गायन आहे. किरण शुद्रुक बुवा आणि अभिषेक शिरसाट बुवा यांच्याजवळ त्यांनी या भजनाचं ज्ञान घेतलेलं आहे. असे शिष्य आज शिरसाट बुवा म्हणा किंवा कोण रवलो असा काय शिष्य हा तू काय म्हणजे उगी झाली बघा ना, त्यांनी दोन माणसांची जागा आमची घेतल्या ना, मंडळी कशी वर्गतच आमची बघा. समीर राणे बुवा तीन चार बाऱ्या त्यांनी सुद्धा केल्या आणि ते सुद्धा उत्कृष्ट अशा प्रकारचं भजन करतात आणि डबल बारी करतात. ज्यांका कोणाक तुम्ही हाणूक नाही असास त्यांका सुद्धा आणा, कारण काय हा, प्रत्येक जागेचं गुणधर्म असता, त्या जागेवर गेल्यानंतर माणूस शंभर टक्के बदलाक शकता. काय काय जणांका खोटे गुण असतं, माझ्यावर बघू नको, तुझा विषय मी सांगणे नाही. आज तुमचा काय हात आता तुम्ही दोघांनी मिटवा, हे मिटावून जावा शेवट तक. काय काय जणांना खोटे गुण असतात, पण एखाद्या स्थानावर गेल्यानंतर चांगला गुरु लाभला, चांगलं ठिकाण लागलं तर त्या जागेची पावित्र्यता एवढी असते की जागेच्या पावित्र्यामुळे सुद्धा माणसामध्ये बदल होऊन जातो. चांगदेवात सुद्धा गर्व झालेलो, चांगदेव जिवंत वाघार बसान फिरायचो, पण ज्यावेळी चांगदेव ज्ञानोबा माऊलींच्या भेटीसाठी आले आणि त्यांना सांगितलं ज्ञानोबा बघ, मी जिवंत वाघावर बसून तुला भेटायला आलो. ज्ञानोबांनी ओळखलं की ह्याला गर्व झालेला आहे आणि त्यांनी काय केलं, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई ही चार भावंड एका भिंतीवर बसलेली आणि त्यांनी त्या भिंतीला आज्ञा केली की चल. आणि काय चमत्कार, ती निर्जीव भिंत चालायला लागली. आणि अशा प्रकारे चांगदेवांच्या गर्वाचं गर्वहरण झालं आणि चांगदेवांनी ज्ञानोबा माऊलींचे पाय धरले आणि सांगितलं की आजपासून तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारा. म्हणजे माणसामध्ये बदल होऊ शकतो. चांगला गुरु किंवा चांगलं स्थान आणि पवित्र स्थान मिळणं हे गरजेचं असतं. तर जे कोण खोटा सांगतात, रेटून सांगतात, त्यांचा कर्म त्यांच्याकडे, तर आता आपण बदलू शकत नाही. पण लोकांचं केलं आम्ही होय का काढिया, बरोबर. बारी आमची तिघांची, जग काय करता काय करूचा.